मत्तिवडे मरगूबाई यात्रेची तयारी पूर्ण, यात्रा कमिटीची माहिती, विविध कामे. मत्तिवडे तालुका निपाणी येथील मरगुबाई यात्रा मंगळवार तारीख वीस ते शुक्रवार तारीख तेवीस अखेर होणार आहे. यात्रेची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती यात्रा कमिटी पदाधिकारी यांच्या वतीने देण्यात आली. मंगळवार तारीख वीस रोजी सकाळी सात वाजता मरियाई देवीची ओटी भरणे, विधिपूर्वक पूजेने यात्रेस प्रारंभ. सकाळी आठ ते दहा नैवेद्य कार्यक्रम, मानाच्या बकऱ्याची मिरवणूक, दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम. रात्री नऊ वाजता रेखा पाटील, मेघा कोल्हापूरकर यांचा लोकनाट्य तमाशा. बुधवार तारीख एकवीस रोजी दुपारी तीन वाजता भव्य निकाली कुस्तीचे जंगी मैदान. रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील ऑर्केस्ट्रा झंकार यांचा कार्यक्रम. गुरुवार तारीख बावीस रोजी सकाळी नऊ वाजता विविध शर्यती, रात्री नऊ वाजता मयुरी उत्तरेकर यांचा भरगच्च लावणी कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार तारीख तेवीस रोजी रात्री नऊ वाजता भव्य खुल्या रेकॉर्ड स्पर्धा होणार आहेत. सर्व कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त मरगुबाई मंदिर परिसराची स्वच्छता करून घेऊन रंगकाम करण्यात आले आहे. त्याचबरोबर गावातील विविध ठिकाणी स्वागत कमानी, मंदिराकडे जाणारा रस्ता, स्वच्छता, पिण्याचे पाणी यासह अन्य सोयी सुविधा उपलब्ध करून दिले आहेत. मंगळवार तारीख वीस रोजी बाहेर गावाहून येणाऱ्या चार चाकी वाहनधारकांच्या पार्किंगची व्यवस्था गावाबाहेर करण्यात आली आहे, अशी माहिती मरगुबाई यात्रा कमिटी यांच्या वतीने देण्यात आली.